नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने राज्यातील बांधकाम क्षेत्रातील कामगारांच्या कल्याणासाठी अनेक महत्त्वाच्या योजना राबवल्या जात आहेत. त्यापैकी एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजे मोफत गृहोपयोगी भांडे वाटप योजना. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकरिता महामंडळाच्या माध्यमातून ही योजना राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगारांना घरगुती उपयोगाची आवश्यक भांडी पुरवली जात आहे. या योजनेची खास गोष्ट म्हणजे कामगारांच्या एकूण 17 विविध प्रकारच्या 30 वस्तू असलेल्या संपूर्ण किट अगदी मोफत मिळतो. तर आता बांधकाम क्षेत्रातील कामगार आपल्या कुटुंबासाठी मेहनतीने काम करतात, परंतु अनेकदा आर्थिक अडचणींमुळे घरातील मूलभूत आवश्यक वस्तू खरेदी करणे त्यांच्यासाठी कठीण होते. या समस्यांचे निराकरण करण्याच्या उद्देशाने शासनाने ही कल्याणकारी योजना सुरू केली आहे. यामुळे कामगार कुटुंबांना स्वयंपाकाकरिता दैनंदिन उपयोगाच्या आवश्यक वस्तू मिळून त्यांच्या जीवनमानात सुधारणा होते. या योजनेमुळे कामगारांचे आर्थिक ओझे कमी होते आणि त्यांना घरगुती सामानासाठी खर्च करावा लागत नाही. शासनाचा हा उपक्रम कामगारांच्या कल्याणासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. तर आता या योजनेअंतर्गत कामगारांना मिळणारा भांडी संच अत्यंत उपयुक्त आणि व्यवहारिक आहे. संचामध्ये एकूण 17 प्रकारच्या 30 वस्तू समाविष्ट आहेत. यामध्ये स्वयंपाकघरातील दैनंदिन कामासाठी लागणारी सर्व आवश्यक भांडी आणि बर्तन असतात. या किट विशेष नवीन घर सुरू करणाऱ्या किंवा ज्यांच्याकडे पुरेशी घरगुती साधने नाहीत अशा कामगार कुटुंबांसाठी अत्यंत उपयोगी ठरतो. शासनाने या संचामध्ये दर्जेदार आणि टिकाऊ वस्तूंचा समावेश केला आहे, जेणेकरून कामगारांना दीर्घकाल त्यांचा उपयोग होईल. तर आता मित्रांनो, योजनेचा लाभ घेण्यासाठी काही विशिष्ट अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे अर्जदार हा महाराष्ट्रात इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकरिता मंडळांमध्ये नोंदणीकृत कामगार असला. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही विशिष्ट अटी करणे आवश्यक आहे. तर ते मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे अर्जदार हा महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणाकरिता महामंडळामध्ये नोंदणीकृत कामगार असला पाहिजे. अर्जदाराची नोंदणी सक्रिय असली पाहिजे, स्थितीत असणे आवश्यक आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आता कामगाराचे नाव, वैध आधार कार्ड आणि नोंदणीकृत मोबाईल नंबर असणे गरजेचे आहे. तसेच कामगाराची नोंदणी किंवा नूतनीकरण अद्ययावत असणे आवश्यक आहे. जर आता नोंदणी कालबाह्य झाली असेल तर प्रथम नूतनीकरण करून घेणे आवश्यक आहे. मान्य स्थितीत असणे आवश्यक आहे. कामगाराच्या नावे वैध आधार कार्ड आणि नोंदणीकृत मोबाईल नंबरही असणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.